शहादा तळोदा विधानसभेत बिरसा फायटर्सच्या गोपाल भंडारी यांची आघाडी, दुसऱ्या क्रमांकावर भाजपचे राजेश पाडवी. पक्षांच्या उमेदवारांपेक्षा संघटनेच्या उमेदवाराला पसंती. तळोदा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत जनतेच्या मनातील आमदार कोण जिंकेल असा एक स्ट्रॉ पोलवर ऑनलाईन मतदान करण्यासाठी लिंक टाकण्यात आली होती. या लिंकवर शहादा तळोदा विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांची नावे टाकण्यात आली. यात बिरसा फायटर्सचे उमेदवार गोपाल भंडारी, भाजपचे उमेदवार विद्यमान आमदार राजेश पाडवी, काँग्रेसचे इच्छुक उमेदवार तथा जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, काँग्रेसचे शहादा तालुकाध्यक्ष सुरेश नाईक, काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य सुभाष पटले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी आमदार उदयसिंग पाडवी, काँग्रेस पक्षाच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सीमा वळवी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाडे इत्यादी आठ इच्छुक उमेदवारांचा समावेश आहे. मतदारांच्या पसंतीनुसार बिरसा फायटर्सचे उमेदवार गोपाल भंडारी यांना एकशे बत्तीस मते म्हणजेच चाळीस टक्के मते, भाजपचे उमेदवार राजेश पाडवी यांना बासष्ट मते म्हणजेच एकवीस टक्के मते, सुहास नाईक यांना एक्केचाळीस मते म्हणजेच तेरा टक्के मते, सुरेश नाईक यांना अठरा मते म्हणजेच सहा टक्के मते, सुभाष पटले यांना चौदा मते म्हणजेच चार टक्के मते, उदयसिंग पाडवी यांना बारा मते म्हणजेच चार टक्के मते, सीमा वळवी यांना नऊ मते म्हणजेच तीन टक्के मते, मोहन शेवाडे यांना पाच मते म्हणजेच पाच टक्के मते मिळाली आहेत. पोलिंग वोटची लिंक पाचपेक्षा अधिक व्हॉट्सॲप ग्रुपवर टाकण्यात आली. बिरसा फायटर्सचे गोपाल भंडारी हे सर्वाधिक मते मिळवत आघाडीवर आहेत. शहादा तळोदा मतदारसंघात अनेक पक्षांचे उमेदवार आपल्या विजयाचा दावा करीत असले तरी पक्षांच्या उमेदवारांपेक्षा संघटनेच्या उमेदवाराला मतदारांची पसंती मिळत आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत बिरसा फायटर संघटनेकडून नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सुशीलकुमार पावरा यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत चौथ्या क्रमांकावर मते मिळवून आपली चांगली छाप सोडली आहे. त्यांनी अनेक राजकीय पक्षांच्या उमेदवारांना मागे टाकले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत सुद्धा बिरसा फायटर संघटनेचे उमेदवार हे राजकीय पक्षाच्या उमेदवाराला भारी पडतील अशी चिन्हे दिसत आहेत.